नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते जय भीम सभागृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न. बलिप्रतिपदा दीपावली पाडव्याच्या दिवशी रेड्यांची पूजा करून छगन गवळी व राजेंद्र गवळी यांनी काढली चार पावली मिरवणूक. केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते दोंडाईचा येथे दुपारी दोन वाजता दोंडाईचा नगरपालिका कार्यालयात त्यांचा सत्कार समारंभ झाला. तसेच दोंडाईचा नगरपालिकेच्या अण्णाभाऊ साठे दलित वस्ती विकास कार्यक्रम अंतर्गत संविधान मार्गाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमा अगोदर मान्यवरांचा शालपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या संकल्पनेतून भोगावती नदीच्या काठावर अडीच कोटी निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर गोपाळपुरापर्यंत साकार झालेल्या संविधान पथ पुतळ्याला लागूनच संविधान बगीचा आणि सर्व दलित बांधवांना लग्न कार्यासाठी तसेच इतर कार्यक्रमासाठी बहुमूल्य ठरणारे ऐंशी लाख रुपयाच्या निधीतून साकार झालेल्या जय भीम सभागृहाचा लोकार्पण सोहळा केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पाडव्याच्या मुहूर्तावर सोहळा संपन्न झाला. शिखर बँकेचे प्रमुख सरकार रावल, माजी मंत्री जयकुमार रावल, भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेशाध्यक्ष सुधाकर भालेराव, भुसावळचे आमदार संजय सावकारे, नगराध्यक्ष सो नयनकुमार ताई, दोंडाईचा कृषी सभापती नारायण पाटील, माजी जी पी सदस्य कामराज भाऊसाहेब, उपनगराध्यक्ष नबू पिंजारी, मुख्याधिकारी प्रवीण निकम, आरोग्य सभापती कल्पना नगराडे, शशी वाघ, सभापती, नगरसेवक आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हे जे विकास काम आहेत ते कोणाच्या हस्ते लोकार्पण करावं असं जर आपण विचार केला तर एकच नाव आपल्या मनामध्ये आलं असतं, ते भारताचे सोशल जस्टिस मिनिस्टर आदरणीय रामदासजी आठवले साहेब. आणि ते या कार्यक्रमाला आले, किती परम भाग्य आहे. सामान्य लोकांना या देशाच्या संविधानामुळे या देशामध्ये आपला काय हक्क आहे, काय अधिकार आहे, काय जबाबदारी आहे, या जनतेपर्यंत पोहोचवा. आणि तो त्यांच्या आव्हानाला दुजोरा देत देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये आपल्याला अधिकार मिळाला, भारताचा अमृत महोत्सव मनवत असताना संविधान पथ याचं निर्माण करण्याचं काम आणि अमृत महोत्सव संविधान उद्यान यांचं निर्माण करण्याचा कार्यक्रम आजच्या आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतो.
आमच्या या ज्या वरवाडे भागामध्ये फोर लेनचा रोड तयार होतोय, सवीतून हायवे बाजूला आणि पुढच्या काळामध्ये हायवेतल्या ट्रका सुद्धा इथे येऊ शकतील आणि इथून एपीजे अब्दुल कलाम पूल पासून पुन्हा एकदा हायवेला जाऊ शकतील. हा भाग खरं तर स्टेशन भाग, गाव भाग आणि शेवटचा आमचा वरवाडे भाग होता. या वरवाडे भागाकडे सातत्याने दुर्लक्ष होतं. गावाच्या कोपऱ्यावर असणाऱ्या भागाकडे विकासाची योजना शेवट येत होती. आणि मग जसा माधवपुराला नदी किनार तयार झाला, जसा महाराणा प्रताप मार्ग तयार झाला, तसाच आमच्या वरवाडे भागामध्ये सुद्धा संविधान पथ निर्माण होईल, राजपथ सारखा निर्माण होईल, हा करून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या माध्यमातून केलेला आहे.
अजय कुमार रावलना पाठिंबा देण्यासाठी मी तुमच्या गावात आलो आहे. जयकुमार रावलना माझा पाठिंबा देण्यासाठी आणि मी दिल्लीला जात आहे पाकिस्तान आणि चायनाचा बदला घेण्यासाठी. जयकुमारजी, मी सोडणार नाही तुमचा पिछा, कारण तुमचंच आहे दोंडाईचा. दोंडाईचा में आ गई है विकास की गंगा. जय कुमार को विरोध करने वालों को कर दूंगा मैं नंगा. मत भूलो तुम वरलिया रंगा, मत भूलो तुम वरलिया रंगा, और मेरे साथ और जय कुमार के साथ मत ले लो पंगा. जय कुमार यांची दिल्लीमध्ये माझी झाली गाठ. जयकुमार रावल यांची दिल्लीमध्ये झाली माझी गाठ, म्हणून आज मला भेटला या ठिकाणी हा कंजार भाट. जयकुमारच्या पाठीशी मी उभा राहणार आहे ताठ. जयकुमार रावल यांच्या पाठीशी मी उभा राहणार आहे ताठ आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये लावणार आहोत आम्ही महाविकास आघाडीची वाट. गावामध्ये तिथले लाडके आमदार अजय कुमार रावल यांच्या प्रयत्नाने अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत जयभीम सामाजिक सभागृह, संविधान पथ, संविधान बगीचा अशा पद्धतीच्या विविध उपक्रमांचा उपक्रमांचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी माझ्या हस्ते ठेवण्यात आला होता. या सगळ्या कामांचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे असे मी या ठिकाणी जाहीर करीत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांनी तो ड्राफ्ट माननीय पंडित जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसादजी यांच्या हातामध्ये दिला.
आणि त्यावेळेला त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले की संविधान सभेने जर हे सगळं संविधान बनवलेलं असलं तरी ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा वीस वीस तास बावीस तास एका रात्रीमध्ये सगळं लिहित होते, अभ्यास करत होते. आणि त्यामुळे त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले की डॉक्टर आंबेडकर आपण या, या संविधानाचे खरे शिल्पकार आहात. समाज कल्याणचं खातं होतं, दारूबंदीचं माझ्याकडे खातं होतं. पण मी पवार साहेबांना सांगितलं की मला दारूबंदीचं खातं नको. ते म्हणाले का? तर बोललो दारू बंद होत नाहीये, म्हणजे जे बंदच होत नाहीये ते खातं माझ्यावर अजिबात नको आहे. त्यामुळं त्यामुळे नहीं कर रही है, दलितों को रक्षण देने का काम कर रही है और इसीलिए मैं मतलब बीजेपी के साथ हूं. मिलाकर नरेंद्र मोदी जी के कंधे को कंधा, कांग्रेस का बंद कर दिया है मैंने धंधा.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.